जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मनसेने अखेर खाती खोलली. मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. राज्याच्या राजकारणात शिंदे सेनेला, भारतीय जनता पार्टीला पहिला मोठा दणका मुंबईतून. मुंबईत झटका बसल्यानंतर सत्तेच्या बाहेर भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगट जाणार जवळजवळ निश्चित. मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरे बंधूंचा भगवा आता फडकणार. या जागी आता उद्धव ठाकरेंचे उमेदवार विजय, तर शिंदे आणि भाजपचे अर्ज झाले बाद. मुंबईतून उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी, तर मुंबईत ठाकरेंच्या शिवसैनिकांचा एकच जल्लोष सुरू. ठाकरेंचा आवाज आता कोणीही दाबणार नसल्याचं मुंबईतून चित्र स्पष्ट. पहिला वहिला विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत झाल्यामुळे मुंबईतलं राजकीय वातावरण आता ठाकरेंच्या दिशेने बदलताना दिसू लागलंय. मुंबईकरांनी आपला संपूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरेंना दिल्यामुळे मुंबईत मात्र महायुतीची प्रचंड गोची झाल्याचं चित्र सध्या स्पष्ट होतं. यातच उमेदवारांचे अर्ज बाद होणं आणि त्या बाद बाद झालेल्या अर्जातून उद्धव ठाकरे जिंकणं, राज ठाकरे जिंकणं, यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा सहजासहजी विजय झाल्यामुळे सत्ते सत्तेच्या ठिकाणी ठाकरेंची मात्र बुलंद आवाजाची तोफ धडकल्याने मनसेला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र यात सगळ्यात मोठं यश आल्याचं चित्र निर्माण झालंय. मित्रांनो, बघूया सविस्तरपणे कोणकोणत्या प्रभागातून उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकली आणि मनसे कोणत्या प्रभागातून जिंकलंय जिंकली याबाबत सगळ्यात मोठी घडामोड. महाराष्ट्रामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ठाकरे बंधूंनी अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या आपण पाहिलेलं आहे. मुंबई जिंकणं हे एकमेव ध्येय उराशी बाळगून दोन ठाकरे बंधू शिंदेगट, भारतीय जनता पार्टी, अजित पवार, काँग्रेसच्या सगळ्यांशी लढत आहेत. मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात यावी यासाठी सर्वस्व त्यांनी अर्पण केलं आहे. त्यामुळे मुंबईसाठी ठाकरे आता करोया म मरोया स्थितीमध्ये असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. जर ठाकरेंचा येथे विजय झाला तर ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणावरती आपली छाप पाडण्यात विजयी होतील. तर दुसरी छाप म्हणजे उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद होण्यास सुरुवात होईल आणि जर पराभव झाला तर ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा राजकारणात उभारी घेणं खूप अवघड होऊन बसेल. अशा प्रकारची ही राजकीय स्थिती मुंबईत नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. मुंबईमध्ये महायुतीला जोरदार धक्का, तर उद्धव ठाकरेंच्या आणि मनसेचा पराभव विजय निश्चित. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. यानंतर आता आज दिवसभरामध्ये अर्जाची छाननी झाली आणि या अर्जाच्या छाननीमध्ये मात्र भाजपला, शिंदे सेनेला जबरदस्त धक्का मुंबईमध्ये बसलेला आहे. मतदान होण्याआधीच मुंबईमधून शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी या प्रभागातून गायब झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. मुंबईतील प्रभाग क्रमांक दोनशे अकरा आणि प्रभाग क्रमांक दोनशे बारामधून महायुतीचे उमेदवार रिंगणात होते, मात्र रिंगणात येण्याच्या अगोदरच त्यांचे अर्ज बाद झाल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा इथे मात्र दणदणीत विजय झाल्याचं चित्र मुंबईतून निर्माण झाले. मुंबई प्रभाग क्रमांक दोनशे अकरा महायुतीत शिंदे सेनेला सुटला होता. कागदपत्रांची पूर्तता न केल्याने शिंदे सेनेच्या उमेदवाराचा अर्ज स्वीकारला गेलेला नाही. तर प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये भाजप उमेदवार मंदाकिनी खामकर यांचा उमेदवारी अर्ज देखील स्वीकारला गेला नव्हता. एबी फॉर्म मिळाल्यानंतर खामकर अर्ज दाखल करण्यासाठी कार्यालयामध्ये पंधरा मिनिटं उशिरा पोहोचल्या, त्यामुळे त्यांचा अर्ज स्वीकारला गेला नाही. या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरे आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जोरदार चकमक मुंबईत राजकीयदृष्ट्या बो बोलणं झालं. मात्र इथे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदे सेनेला जोरदार धक्का देत इथे आपला विजयाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकलं आहे. तर मनसेने देखील श्रावणी हळदणकर यांच्याद्वारे मुंबईत पहिला विजय साबित करण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकलं आहे. या दोन्ही विजयामुळे भाजपला मुंबईत तगडा झटका बसला आहे, कारण की निवडणुका होण्या अगोदर जर असले विजय होत असतील तर शिंदे सेना मात्र प्रचंड संतापात असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. भारतीय जनता पार्टी देखील इथे प्रचंड संतापामध्ये आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज मात्र कोणीही दाबू शकत नस शकत नसल्याने ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा जबरदस्त वाढल्याचं मुंबईतून दिसून येत आहे. या सगळ्या घडामोडींमुळे ठाणे, कल्याण डोंबिवली या भागात देखील उद्धव ठाकरेंसाठी आता अतिशय प्रचार करणं सोपं झालं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? मुंबई महानगरपालिकेच्या या रणांगणामध्ये उद्धव ठाकरेंनी मुंबईत मिळवले हे दोन विजय आज महाराष्ट्रासाठी, उद्धव ठाकरेंसाठी आनंदाचे आहेत. पुढील पुढील पंधरा सोळा तारखेला मुंबईत उद्धव ठाकरे आपली सत्ता बसवतील का, याबद्दल आपणाला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी पहिल्याच सामन्यात दोन नगरसेवक जिंकल्याने भाजपची मात्र मुंबईत पिछेहाट झाल्याचं चित्र सध्या सगळ्यांसमोर येऊन निर्माण झालंय. प्रतिक्रिया द्या.